रामकृष्ण हरी. Pandarici Vari आहे माझ्या घरी भाग क्रमांक पंधरा साठी आज आपण सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील बोराटवाडी येथील कमल नारायण बोराटे यांच्या घरी आलेलो आहे. त्यांच्यासोबत आहेत अशोक बोराटे, त्याचबरोबर वामनराव भुजबळ आणि शिवानी कन्या. खरं तर या कुटुंबामध्ये सर्वांनीच माळा घातलेल्या आहेत आणि माळा घालण्यामध्ये काय कारण आहे, त्याचबरोबर केव्हा माळ घातली आणि संसारातील बदल कसे होत गेले, या सर्व प्रश्नांची आता आपण या लोकांच्याकडून उत्तरं जाणून घेणार आहोत. Mandesh Bhushan YouTube चॅनलमध्ये या सर्व माळकऱ्यांचं प्रथम स्वागत. आजी, एक सांगा, तुमचं कमल बोराटे नाव आहे बरोबर?
हं. हं. कमल नाव बोराटे, कमल नारायण बोराटे.
हे नाव आहे. तुमचं माहेर कुठलं आहे?
माहेर माझं राजापूर आहे.
बर, भाऊ किती येतो तुम्हाला?
भाऊ चौघ जण यायचं, चार भाऊ चार भाऊजया.
काय नाव आहे ते भावांचे?
माझ्या पाठचा मी सगळ्यात मोठे आहे. माझ्या पाठचा सुभाष खंडू घनवट, जयवंत खंडू घनवट, सुरेश खंडू घनवट, रमेश खंडू घनवट.
बर, आईचं नाव काय
आईचं नाव नानीबाई खंडू घनवट, वडिलाचं खंडू गणपती घनवट.
आणि वडिलांचं? बर, वडील काय करत होते तिकडे?
वडील मुंबईला गे- काप ते सुतगिरणीत होते. ते वारले. ते वारून आता त्या वीस पंचवीस वर्ष होत आली असतील.
बर, तुमचं शिक्षण किती झालंय
माझं शिक्षण पाचवी झाले.
त्या काळातले?
त्या काळातली पाचवी.
बर, लग्न केव्हा झालं?
लग्न झालं पंधरा सोळा वर्षी.
बर, एक सांगा मग इकडे कारभारी काय करत होते?
कारभारी शेती करीत होते.
बर, शेतीने अजून
तिथं काय नाही दुसरं, शेती फक्त.
शेती फक्त करत होते.
हम्म.
त्यांना भाव किती होता?
त्यांना भाऊ तिघ जण, त्यांच्या सुद्धा चौघ.
नाव काय आहे ते त्यांचे?
त्यांचं नाव एखादं सोपान आहे, एकाचं रामभाऊ आणि दिलीप.
बर, तुम्ही तुळशीची माळ गळ्यात केव्हा घातली?
हम्म. तुळशीची माळ घालून झाले तीस वर्ष.
बर, तीस वर्ष झाले.
हम्म.
आजी, तुम्ही गळ्यात माळ का घातली?
हा. माळ आपली घातली, सगळ्यांनी घातली, पोरानं आमच्या अशोक यानं माळ घातली. इथं सप्ताह बसला होता ना, तिथं माळ घातली त्याने. मग वर्षभर ना त्याच्या त्याच्यानंतर वर्षाने मी माळ चालू घातली. आणि आपलं सगळे सुखी समाधान संसार चालावा. आपल्याला देवाचा बोध झाला. देवाच्या अगोदर मला कुठलं देवण काय ह्याचं काय कळत नव्हतं. गरीब परिस्थिती अगदी नाजूक. तिथनं आपलं सगळं सुरळीत सुरू झालं माळ घातल्यापासून. परत पंढरीची आळंदी पंढरपूर वारी चालू झाली. आषाढी कार्तिकी वारो वारी चालू. आमचं सहकुटुंब सहपार देवाला जातं पंढरपूरला वर्षातनं एकदा गाडी करून. त्यामुळं सगळ्या गोष्टीचा आनंद लुटतो.
त्यामुळे त्यासाठी आपली पंढरीची वारी माझ्या हाय माझ्या घरी म्हणून चालू ठेवली. आता दोन नंबरची सून पायवारीला चा गेली आहे. तिने सुनानी माळा घातल्या, लेकाने काही एकानं घातली, बाकीच्या दोघांना नाही त्या घातल्या. पण पोरं बाळ सगळे देवाचं सगळे कुणी आलं तर येणाऱ्या महाराजांचं ह्याचं सगळे सुना आमच्या स्वागत करून खाणं पिणं सगळे लोकांची समाधी समा अर्थात समाधी समा
सेवा करतात.
सेवा करून त्यांनी जाते ती. आणि त्यामुळं आनंदात आमचं सगळा संसार सुखात चाललेला आहे, काही अडचण येत नाही.
बर, तू
पोरं शाळा शिकते ती, नातवांड ती होते ती, सगळं आनंदात म्हणजे सगळ्या पा माऊलीच्या कृपेनं पांडुरंगाच्या कृपेने सगळ्या आनंदात आनंद सगळा लुटत राहतो आम्ही.
आता
संसार लय मोठा व्हावा अशी आम्हाला अपेक्षा नाही. मानसिक समाधान भेटावी, पोरं बाळं लाईनी लागावी ती एवढे, याच्यासाठीच माझी पंढरीची वारी चालू मी केली. ते आता मागं बी माझ्या कुटुंबाने चालू, माझ्या माघारी बी चालू राहावी अशी माझी देवाला विनंती करते की माझ्या घरी आपली पंढरीची वारी चालू व्हावी, सगळ्यांनी सुख आनंद लुटायला भेटावा.
आजी, तुम्ही पंढरपूरला जाता, पण पंढरपूर सोडून अजून काही तीर्थक्षेत्र आहेत आपल्याकडे?
हा,
तर
पंढरपूर केलं, काशी केली, आणखीन रामेश्वर झालं, ब्रदर बद्रीनाथ, केदारनाथ, हरिद्वार, ही सगळे दिल्ली विल्ली सगळे बघून त्याने आली. पांडुरंगाच्या कृपेनं सगळं मला भेटलेलं आहे, काही सुद्धा कमी कमजोर झालं नाही.
वामन भुजबळ यांना सर्वजण नाना म्हणतात. नाना, एक सांगा की तुमच्या वडिलांचं नाव काय आहे?
कुंडलिक वा बाबू भुजबळ, कमलाबाई कुंडलिक भुजबळ.
आईचं? बर, वडील काय करत होते?
वडील शेती करत होते.
बर, तुमचं शिक्षण झालंय का?
मी काय नाही
बर, मग काय नोकरी, काय कामधंदा काय करत होता?
काय दाना मंडळात पोत पोती वाहत होतो.
मुंबईला.
मुंबईला.
बर, किती वर्ष काम केलं ते?
तीस वर्ष.
तीस वर्ष. तुमच्या मुलांची नावं काय आहे ते?
रमेश वामन भुजबळ, प्रदीप प्रदीप वामन भुजबळ, संग्राम वामन भुजबळ.
बर बर, पोरगा काय करतो?
थोरला रमेश भुजबळ पोलीस आहे.
बर,
दा दोन नंबर म्हातारीमध्ये वाशीला कामाला आहे आणि बारका कम्प्युटर इंजिनियर पुण्याला आहे.
पुण्याला आहे. सुनांची काय नाव आहे ते?
हं?
सुनांचे नाव काय आहे ते?
थोरलीचं संगीत आहे.
हा,
दुसरीचं काय ते ध्यानात येत माझ्या, रेश्मा,
तिसरी
सुप्रिया.
सुप्रिया. तुम्ही गळ्यात माळ केव्हा घातली?
झाली आता ह्यानं सांगितलं चार चार वर्ष.
चार चार वर्ष. बर, कोणी सांगितले म्हणून घातली का आपले?
दुसऱ्याने सांगितले पण घातली.
बर, काय कारण होते दुसऱ्याने सांगितले म्हणून घालायचे?
काय माहिती मला तर त्यासाठी देवाला जायचं होतं, माळ घाला माळ घाला म्हणायला घालायची काय
बर ना, एक सांगा की तुम्ही गळ्यात माळ घातल्यानंतर तुम्हाला काय फरक जाणवला संसारातला?
काय एकदम सुखी झालं अगदी.
पोरं काय करतात आता?
एक पण म्हणतो एक पोरगा पोलीस आहे, एक पोरगा माथाडीमध्ये वकील आहे, एक पुण्याला कम्प्युटर इंजिनियर आहे.
बरं, भजन कीर्तन काय करता का?
त्यातलं काय नाही येत नाही आपल्याला. ऐकतो तेवढं, ती बी ऐका बी निमं कमी येतं.
हा, बरं. पंढरपूरला गेलता का
पंढरपूरला जातो प्रत्येक वर्षी.
वारीला वगैरे?
मध्ये पायवाऱ्या केल्या सात आठ मला वाटते.
पायवारी केली.
हम्म.
मग वारीतलं काय वाटलं तुम्हाला? राहिला बिला का वारीत तुम्ही?
केले काय ते पंधरा दिवस काय लागते, दहा दिवस पंढरपूरला केली की वारी.
कसं काय अनुभव आला तुम्हाला वारीतला?
एकदम मजेमध्ये, काय नाही, सुख सुख आहे तेव्हा.
आता शिवानी आपल्या माणदेश भूषणशी बोलत आहे. माळकरी कुटुंबात तिचा जन्म झालेला आहे आणि माळकरी कुटुंबातले तिचे तिच्यावर संस्कार आहे, तर तिला काय वाटतं हे आपण आता तिच्याकडून जाणून घेऊया. शिवानी, तुला काय वाटतं हे सगळं बघितल्यानंतर? घरातील कुटुंब माळकरी आहे.
कुटुंबात पहिल्यांदा माळ आमच्या आजीने व माझ्या वडील वडिलांनी घातली. कुटुंबात माळ घातल्यामुळे आमच्या घरात शांती झाली, प्रगती आली. त्यामुळे आम्ही चांगल्या शिक्षणाला आहोत. आम्ही सगळे घरात एकूण मुलं आठ जण आहोत, दोन मुले आणि सहा मुली आहोत. त्यामुळे घरात आमच्या चांगली शांती, प्रगती झालेली आहे. त्यामुळे आमचं आमचं चौदा जणांचं कुटुंब आहे, जॉईंट फॅमिली आहे. त्यामुळे घरात चांगली शांती ही राहिलेली आहे. हे सगळं पांडुरंगाच्या कृपेने झालेलं आहे. आमच्या आई व आजी व वडिलांच्या कृपेने आहे. त्यांनी पहिल्यांदा माळ घातली म्हणून आम आमचं सगळं चांगलं चाललेलं आहे.
कमलताई बोराटे यांचे चिरंजीव अशोक बोराटे आज आपल्या सोबत आहेत. त्यांनी तीस वर्षापूर्वी माळ घातलेली आहे, तर काय त्यांना जाणवलंय हे आपण आता त्यांच्याकडून जाणून घेऊया. काय जाणवलं तुम्हाला तीस वर्षापूर्वी माळ घातल्यानंतर?
मी ज्यावेळेस तीस वर्ष माळ घातली त्यावेळेस मी बारा वर्षाचा होतो. मी सातवीत होतो. सातवीपासून मला एक वारकरी संप्रदाय वारसा जपायचा एक मी प्रयत्न केला की बाबा व्यसनाधीश होऊ नये, आपली प्रगती व्हावी, आपलं कुटुंब म्हणजे एकदम गरिबीतून पुढे जाण्याचा मी प्रयत्न करत होतो. त्यासाठी व्यसनाधीशापासून लांब राहण्याचा मी प्रयत्न केला. त्यापासून माळ घातल्यापासून एवढी प्रगती झाली, एवढी संकट आली, पण त्या पांडुर पांडुरंगाच्या कृपेने पूर्ण पूर्ण अगदी यशस्वी संकटावर मात करून पूर्ण यशस्वी झालेलं आमचं हे कुटुंब आहे.
संकटावर मात केली,
आमच्या कुटुंबामध्ये एकदम गरिबीतून बाहेर आलेलं आहे. एकदम म्हणजे आम्ही ज्यावेळेस शाळेत होतो त्यावेळेस आम्हाला कपडे घालायला नसायचे, काय नसायचे, तरी आईने आणि वडिलांनी दुसऱ्याचा रोजगार करून आम्हाला शाळा शिकवली. शाळा शिकून आम्ही बऱ्यापैकी सेटल झालो. असं म्हणजे धका खात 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 धक्के खात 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 असं स्वतःचं काम करून करून असं दुसऱ्याचं काम करून शाळा शिकून आई आणि वडिलांनी प्रयत्न करून आम्हाला शिकवले. आम्ही शाळा शिकलो, चारही चारही भावंडं चांगल्या प्रकारे आता सेटल आहे. मी मी आता एका संस्थेत कामाला आहे. अगदी पूर्णपणे अनेक संकट आली, पण पांडुरंगाच्या कृपेने मात करत थोडं थोडं पांडुरंगानं आम्हाला आशीर्वाद दे, म्हणजे आशीर्वाद म्हणण्यापेक्षा काय ताक ताकद दिली.
ताकद देत गेल.
त्याच्यामुळं आम्ही एकदम आता सेटल आहोत.
भाग क्रमांक पंधरासाठी आपल्याला कमलताई बोराटे, वामन भुजबळ, अशोक बोराटे आणि शिवानी बोराटे यांनी आपल्याला माहिती दिलेली आहे. माळ गळ्यात घातल्यानंतर काय अनुभव आला आणि कशा पद्धतीने संसारात प्रगती होत गेली हे आपण पाहत आहात किंवा ऐक ऐकत आहात. या सर्वांनी आपल्या माणदेश भूषणला माहिती दिल्याबद्दल त्यांना धन्यवाद. आणि आळंदी ते पंढरपूर आता वारी सुरू आहे, पायीवारी सुरू आहे आणि सर्व वारकरी माळकरी आणि सर्वजण त्यात आनंदाने सहभागी होत आहेत. चला आपण त्या वारीमध्ये सर्वजण सहभागी होऊया. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
कृष्ण हरी.